अहो नाना, तुमची फक्त स्टोरी लाईक केली तिने. सांग रे.
असे किती बारा स्टार लाईक करत असेल ती.
नाणे तुमचे थ्री पीस थोडा खालीच राहू द्या.
चायला नाना थ्री पीस पर्यंत पोहोचले.
एक काम करा आता आणि म्हणून पॅकेज बुक करा.
कुठलं करायचं?
मनालीचं करून टाका.
आपलं बजेट आहे का तेवढं?
नाशिकचं केलं तरी चालेल.
भैया, ओ काय झालं, काय झालं, का बरं रडू राहिले?
मला पोरांची लय काळजी वाटू राहिली, माझी पोरं. हॅलो प्रिन्सिपल सर, दोन पोरांची फी किती लागेल?
2 लाख.
त्याला आता या ना समजून कसं सांगायचं?
थांब, करू काहीतरी. ना ना, तिला विचारा बरं, तिला कोणती साडी आवडती.
तुम्हाला कोणती साडी आवडते?
हो, काय झालं?
फेक आयडी निघाली तिची.
उम्र भर सो न सकेंगे, किसी के हो न सकेंगे.
नाना, नवीन पुरीचा मेसेज आला.
चला मग, आता काय वरात बिरात लेट कर.